MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वैद्यकीय अधिकारी डॉ.बालाजी बिराजदार यांच्यावर शारीरिक हल्ला. असोसिएशन ऑफ मेडिकल ऑफिसर्स संघटनेतर्फे किल्लारी पोलीस स्टेशन येथील API Vishal Shahane व पोलीस शिपाई आबा इंगळे यांच्या निलंबनाची मागणी. AMO association of medical officers संघटनेतर्फे अत्यंत संतप्त आणि तीव्र शब्दात ग्रामीण रुग्णालय किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील गट अ वैद्यकीय अधिकारी डॉ.बालाजी बिराजदार यांच्यावर दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी पोलीस स्टेशन किल्लारी येथे कर्तव्य बजावत असताना झालेल्या शारीरिक हल्ल्याचा निषेध केला. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून संपूर्ण शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेवर घातक आघात आहे. घटना गंभीर असल्याचे विशेष लक्षात घेऊन संघटनेतर्फे खालील कलमांनुसार कार्यवाहीची मागणी केली. IPC कलम 353, शासकीय कर्मचाऱ्यावर कर्तव्य बजावत असताना हल्ला. IPC कलम 332, कर्तव्य करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्याला दुखापत करणे. पेर्स IPC कलम 186, सरकारी कामात अडथळा निर्माण करणे. IPC कलम 189, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याला धमकी देणे. IPC कलम 504, जाणीवपूर्वक अपमान करून शांतता भंग करणे. मानवाधिकार संरक्षण कायदा 1993, सरकारी कर्मचाऱ्याचा मूलभूत अधिकारांचा भंग केल्याबद्दल कारवाई. महाराष्ट्र सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम 1995, हॉस्पिटल प्रिमायसेस डिस्टर्ब केली. AMO संघटनेच्या स्पष्ट मागण्या. 1. API Vishal Shahane व पोलीस शिपाई आबा इंगळे यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत. किल्लारी पोलीस स्टेशनचा सर्व CCTV footage ताब्यात घेऊन स्वतंत्र एजन्सीकडून तपास सुरू करावा. 3. शासकीय डॉक्टर व अधिकारी यांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ धोरणात्मक उपाययोजना कराव्यात. 4. सदर घटनेतील दोषींवरती तातडीने कठोर कार्यवाही करावी व उदाहरण ठेवावे. 5. शासकीय सेवकांच्या सुरक्षेसाठी विशेष मार्गदर्शक तत्त्वे व SOP लागू करावीत. AMO संघटनेचा स्पष्ट इशारा, जर वरील मागण्या 7 दिवसांच्या आत पूर्ण केल्या नाहीत तर AMO संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तीव्र स्वरूपात राज्यव्यापी निषेध आंदोलन सुरू करण्यात येईल, ज्यासाठी संपूर्ण उत्तरदायित्व प्रशासनावर असेल. या आंदोलनामध्ये शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय सेवा आणि इतर ठिकाणी तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त केला जाईल, असे संघटनेतर्फे इशारा देण्यात आला. गणेश शिंदे, महाराष्ट्र प्रतिनिधी, MAHARASHTRA POLICE TIMES news.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.